तुला अख्ख्या घराने नॉमिनेट केलं.
हो, कुणाला अक्कल? मला फरक पडत नाही. जेलमध्ये राहून आले.
हो, अरे चल चल, बावळट आहेस तुला, अक्कल नाहीये, अक्कल शून्य आहेस तू.
चल. हो, असू दे. तुझ्या इतका बावळट नाही. हा हा, चल.
यंदाचा बिग बॉस मराठीचा सीझन सर्वाधिक टी आर पी मिळवणारा ठरला. त्याचं कारण म्हणजे या पर्वातले दमदार स्पर्धक सगळेच एकावरचढ एक होते. मग ती निकी तांबोळी असो, जान्हवी किल्लेकर, सूरज किंवा अंकिता. पण या सगळ्यात अगदी कमी वेळात भाव खाऊन गेला ते म्हणजे महाराष्ट्राचा chota pudhari ghanshyam Darwade. सध्या घनश्यामने आपल्या चाहत्यांना एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. चला तर मग पाहूया आपल्या पुढाऱ्याने नेमकं काय केलंय. आजवर महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असलेला आणि chota pudhari म्हणून नावलौकिक मिळवलेला घनश्याम दरवडे बिग बॉस मराठीत सहभागी झाला होता. घनश्यामने त्याच्या आगळ्या वेगळ्या शैलीने प्रेक्षकांची मनं जिंकली, मात्र अर्ध्यावरच त्याला बिग बॉसचं घर सोडावं लागलं. त्याला बिग बॉस मराठी पाच मध्ये फायनलपर्यंत पोहोचता आलं नाही. भले त्याला काही वेळा खेळ कळला नाही, पण माणसं मात्र अचूक समजली आणि म्हणूनच घराबाहेर आल्यावर त्याला चाहत्यांचं भरभरून प्रेम मिळालं आणि आजही ते मिळतंय. अशा सर्वांच्या लाडक्या घनश्याम दरवडेने आता चाहत्यांबरोबर एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. घनश्यामने बिग बॉस मराठी या शोमधून मिळवलेल्या पैशातून जमीन खरेदी केली आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत घनश्यामने याबाबत चाहत्यांना माहिती दिली आहे. या व्हिडिओत chota pudhari म्हणतो, आज मी खूप खुश आहे. बिग बॉसमधून मिळालेल्या पैशांचं काय केलं असं सगळेच मला विचारत होते. या पैशातून काहींनी दागदागिने केले, काहींनी पैसे गुंतवले, तर काहींनी घरं बांधली. पण मीही आज सगळ्यांना एक आनंदाची बातमी देतोय. या पैशातून मी एक जागा खरेदी केली आहे. आज खऱ्या अर्थाने जागा घेतली आणि आमच्याकडे लक्ष्मीपूजन झालं. या आनंदाच्या बातमीवर घनश्यामच्या आईने देखील प्रतिक्रिया दिली आहे. मला आज खूप छान वाटतंय. आम्ही ही जागा घनश्यामच्या नावावर केली आहे. तो म्हणत होता की आई ही जागा तुझ्या नावावर कर, पण मी म्हटलं नाही घनश्याम, ही तुझी कमाई आहे, तुझ्या कष्टाची कमाई आहे, त्यामुळे ती तुझ्याच नावावर असायला हवी, असं घनश्यामची आई म्हणते. गावात स्वतःच्या मालकीची जमीन असावी अशी घनश्यामच्या वडिलांची खूप इच्छा होती. बिग बॉस मराठीतनं मिळवलेल्या पैशातनं त्यांनी जमीन खरेदी करून आपल्या वडिलांची ही इच्छा पूर्ण केली आहे. घनश्यामच्या वडिलांनीही याबाबत अत्यंत वेगळ्या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. ते म्हणतात, लोकांची मुलं व्यसनात पैसे फुकून टाकतात, पण तू एकही रुपया इकडे तिकडे न खर्च करता जमीन घेतली ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा घनश्यामने दिलेली ही आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा, लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघितलं का, आमच्या अण्णांची खूप इच्छा होती, म्हणजे खूप जन्माल्यापासून इच्छा एक होती की श्रीगोंद्यात आपल्याला जागा घ्यायची, तालुक्यात ठिकाणी जागा घ्यायची. पण आज खऱ्या अर्थाने माझं स्वप्न पूर्ण नाही झालं, तर अण्णांचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळं मला आज खूप दिवसानंतर तरी निवांत थोडीशी झोप लागेल, कारण एक स्वप्न साकार केलंय. एक गाडीची इच्छा होती ती पूर्ण झाली. आता स्वप्न अण्णांची जमिनीची पूर्ण झाली. आता काय नको, तुमच्या आशीर्वादाने आपण असंच व्हिडिओच्या माध्यमातून भेटत राहू.